आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाचं भूमिपूजन. परभणी शहरामध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या भव्य स्मारकाचे भूमिपूजन माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राहुल पाटील, प्रमुख उपस्थिती अरविंद देशमुख, पैलवान मारुती बनसोडे मामा, सुरेश भुमरे, अण्णा दिघोळे, पैलवान शंकर वाघमारे, नारायण पिसाळ, पांडुरंग लोखंडे, विलासराव लुबाळे, गंगाधर पिसाळे, भागवत दळवी, माणिक आव्हाड, गोकुळ लोखंडे, पैलवान सुरेश चांदणे, सुदर्शन बनसोडे, रमेशराव तिथे, भास्कर बारहाते, सूर्यकांत हाके, बलभीम मातने, माऊली गिनगिने, अशोक तिडके, प्रल्हाद आव्हाड यांच्यासह परभणी जिल्ह्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आणि शहरामध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या स्मारकांची जी बऱ्याच दिवसाची इच्छा आणि अपेक्षा होती, ती हे मुहूर्त साधून त्या कामाला सुरुवात केली आणि हे काम पंधरा मे पर्यंत पूर्ण होईल. या संदर्भामध्ये आपले आमदार राहुल पाटील साहेब आणि आम्ही निश्चितपणे काळजीनं पूर्ण करण्याचं काम होईल, ही भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्तानं परभणी शहरामध्ये भव्य दिव्य असं स्मारक व्हावं आणि पुतळा व्हावा या सर्व जनतेची इच्छा होती आणि आज खऱ्या अर्थानं परभणी शहरामध्ये एक सुवर्ण अक्षरावर लिहावा अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा येणाऱ्या दोन महिन्यामध्ये पूर्ण करण्याची घोषणा या निमित्तानं करण्यात आलेली आहे आणि जी मागणी गेल्या तीस वर्षापासून सर्वसामान्य जनतेची होती, ती मागणी आज पूर्ण झाली. चला सर.